राजलक्ष्मी पीडित संघर्ष समितीद्वारे राजलक्ष्मी सोसायटीचे अध्यक्ष यांना निवेदन देण्यात आले आहे. राजलक्ष्मी पीडित संघर्ष समितीतर्फे श्री नरेंद्र लांजेवार यांनी राजलक्ष्मी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे अध्यक्ष यांना निवेदन दिले आहे. वार्षिक आमसभेची माहिती सभासदांना न मिळण्याबाबत हे निवेदन देण्यात आले आहे. राजलक्ष्मी पीडित संघर्ष समितीने निवेदनात नमूद केले आहे की नियमित सभासद यांना संस्थेच्या वार्षिक आमसभेची कोणतीही माहिती दिली जात नाही. वास्तविक पाहता मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या अधिनियमानुसार सहकारी वर्ष संपल्यापासून 6 महिन्याच्या आत सर्व सभासदांची वार्षिक आमसभा घेणे हे संस्थेच्या घटनेतील कलम 31(4 नुसार बंधनकारक आहे आणि सर्व सभासदांना वृत्तपत्र किंवा पोस्टद्वारे कळविणे आवश्यक आहे. परंतु असे न करता सोसायटी आपल्या मनमर्जीने काम करीत आहे, असा आरोप त्यांनी निवेदनाद्वारे केला आहे. आणि सभासदांना या वार्षिक आमसभेला हजर असणे आवश्यक आहे. त्याशिवाय या आमसभेची कार्यवाही सुरू करता येत नाही आणि केली तरी ती अवैध ठरते, असे निवेदनाद्वारे अध्यक्ष यांना कळविण्यात आले आहे. यावेळी दिलेली प्रतिक्रिया.
Rajlakshmi multistate cooperative credit society ही सोसायटी आहे यवतमाळमध्ये आणि या सोसायटीच्या विरोधामध्ये जे सोसायटीचे कारनामे आहे, अनेक अनेक अशा गोष्टी आहे, माहिती न देणे, आमसभा घोषित न करणे, त्यानंतर सभासदांना लाभांश न देणं. लाभांश आतापर्यंत बँक अस्तित्वात आली तेव्हापासून मला तरी वाटत नाही कोणाला लाभांश दिला असेल बा. आणि त्याच्या नोंदी नसणं, अव्वाच्या सव्वा गोष्टी करणं, या गोष्टीच्या विरोधामध्ये येत्या काही दिवसामध्ये 8 ते 10 दिवसामध्ये रीतसर निवेदन देऊन त्याची रीतसर परवानगी घेऊन आम्ही धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. आणि धरणे आंदोलनाच्या नंतरची स्टेप आम्ही पुढील दिशा हे धरणे आंदोलनाच्या नंतर आम्ही आपल्यासोबत रीतसर बोलणारच आहे आणि आपल्याला ती सुद्धा माहिती होणार आहे की आमची नंतरची स्टेप काय राहणार आहे. बा असं वेळ प्रसंगी पडले तर आम्ही शासनाला सुद्धा वटणीस घेण्यासाठी किंवा शासनाला दबावामध्ये आणण्यासाठी आम्ही कदाचित मागं पुढे पाहणार नाही. संघर्ष, राजलक्ष्मी संघर्ष अन्याय निवारण समिती म्हटलं तरी चालेल की आमच्या लोकांवर अन्याय झालेला आहे, तो अन्याय सहन करासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो नाही, तर अन्यायाला झुगारून काढण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आम्ही. आणि राजलक्ष्मी मल्टीस्टेट ही जी बँक नाही म्हणता सोसायटी म्हणता येणार आहे, तर सगळे नियम धाब्यावर बसून ठेवलेले आहे. कुठली माहिती मिळत नाही, तर कोणाला स्टेटमेंट मिळत नाही, तर कोणाला कर्जाची अपडेट माहिती मिळत नाही, तर कोणाला पुढील काय चालू आहे त्याचा अपडेट मिळत नाही, माझे पैसे किती जमा झालेले आहेत ते मिळत नाही. ही असं जर ही असाल तर याला क्रेडिट सोसायटी म्हणता येणार नाही असं मला निश्चित वाटते. आणि पुढील दिशा आम्ही धरण्यामध्ये ठरवणार आहे.